नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे या शेतकरी मित्रांनी एक साधारणपणे 30 गुंठ्यामध्ये मिरची या पिकाची लागवड केली होती आणि हा जो प्लॉट होता एक साधारणपणे Sahyadri Agro Services यांच्या मार्गदर्शनाखाली आता डेव्हलप होत आहे. तत्पूर्वी आपण त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचे नाव सांगा.
लखन शंकर राठोड.
राहणार?
ब्राह्मणी गराडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Mobile number?
9420242329.
साधारणपणे आपण हे किती झाड लावलेले याच्यामध्ये, रोप किती लावले?
4200.
4200 लावलेले. एक साधारणपणे या प्लॉटला आपण किती वेळेस डोस सोडले आता?
चार वेळेस.
चार वेळेस सोडले. याच्या आधी तुम्हाला आमच्या दुकानाविषयी काही माहिती होतं का?
नाही, काहीच माहिती नव्हतं.
बरोबर, ठीक. तुम्हाला रिझल्ट वगैरे कसं काय वाटलं?
एकच नंबर वाटलं direct.
साधारणपणे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता प्लॉटमध्ये फुटवा पण तेवढ्याच आहे, त्यासोबत फुलकळी वगैरे पण तेवढीच लागलेली आहे आणि साधारणपणे पूर्ण जो प्लॉट आहे कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लॉट एक साधारणपणे 30 गुंठ्याच्या आसपास आहे आणि एकदम सर्वच रोपांची जी क्वालिटी आहे एकदम बेस्ट आहे. कुठल्याही प्रकारचं त्यावरती अटॅक आलेलं नाही आहे किंवा कोकडं वगैरे जे येत असतं समजा ते आलेलं नाही आहे. तुम्हाला रिझल्ट वगैरे कसं काय वाटले?
एकच नंबर वाटला मला रिझल्ट.
अच्छा. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे ह्या ज्या प्लॉटला आहे का एक आपण 3 वेळेस ते 4 वेळेस आपण याला फर्टिगेशन केलेले आहे. त्यामध्ये स्टार्टिंगला आपण त्याला ह्युमिक ॲसिड, त्यासोबत रोको आणि एक कीटकनाशक घेतलं होतं थायमिथॉक्झाईम, त्याची एक ड्रिचिंग केली होती. त्यानंतर आपण त्याला जे आहे का फर्टिगेशन दिलेले आहे ड्रिपमधून आणि एक साधारणपणे हा जो प्लॉट आहे एकदम चांगल्या प्रकारे आजच्या कंडिशनमध्ये आहे. आणि तुमचाही जर प्लॉट असेल समजा किंवा मिरचीचा असेल, टोमॅटोचा असेल, कुठल्याही व्हेजिटेबल तुम्ही पीक घेत असाल, तुम्हाला जर काही अडचण जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, जेणेकरून तुम्हाला जे अडचणी येत असतात तर त्या अडचणीवरती आपण सोल्युशन काढू शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि काही अडचण येत असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.